Hi guys, welcome to this new fresh trendy video. तर मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की तुमचा फोन तुमचा टाईप करण्याच्या आधी शब्दांचा अंदाज ते कसा लावतो ते, किंवा तुमच्या ते सोशल मीडियावर नाही का ते गोंडस कुत्र्याचा फिल्टर तुमचा चेहरा जादुई रूपांतरित कसा करतो ते? तर मित्रांनो, हे सर्व जे शक्य आहे ते शक्य आहे फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जादूमुळे. तर हा फॅन्सी वाटणारा शब्द तुम्हाला घाबरू देऊ नका. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की artificial intelligence म्हणजे AI नेमकं काय आहे ते. दुसरं बघूयात की हे अल्गोरिदम अँड neural networks यासारख्या वेडे वाटणाऱ्या शब्दांचा स्पष्टीकरण देण्यात येईल सोप्या भाषेत. तिसरी गोष्ट पाहूयात की from health care to to entertainment अशा अनेक क्षेत्रात AI आपल्या आयुष्यावर कसा परिणाम करतोय ते. आणि चौथं बघूयात की जे आपलं AI आहे artificial intelligence ते आपल्या जॉबवर कसा इफेक्ट करणार आहे, कारण की फ्युचरमध्ये खूप जॉबवर इफेक्ट्स येणार आहेत, खूप सारे जॉब जाणार आहेत. तर कुठले जॉब असतील आणि कुठले जॉब नसतील, जास्त कुठल्या जॉबवर जास्त प्रभाव पडेल ए आयचा, ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. चौथा पॉईंट खूप महत्त्वाचा असेल. आणि हो, ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही मी AI समजलो असं आत्मविश्वासाने म्हणाल आणि तुमच्या ह्या नवीन मिळालेल्या ज्ञानाने तुमच्या मित्रांना, फॅमिलीला प्रभावित करू शकाल. तर चला तर मग हे ए आयच्या रोमांचक जगात डुबकी माराय. तर मित्रांनो, पहिलं बघूयात की AI नेमकं काय आहे ते. बघा, हे काय असं रोबोट्स सारखं नाही की काय रोबोट्स येतील जग जिंकतील असं असं नाही काय. AI म्हणजे सिम्पल म्हणायचं म्हटलं ना की ते आपल्या सेम मनुष्यासारखे शिकणारे आणि काम करणारी यंत्रणा असतात. हो, ते काय करतात, डेटाचं ॲनालिसिस करतात, त्यातला पॅटर्न ओळखतात आणि स्पष्ट प्रोग्रॅमिंगशिवाय निर्णय घेतात. आता एक उदाहरण द्यायचं म्हटलं ना की लहान मुलांना कसं आपण एक उदाहरण देतो, शिकवतो आणि ते मग ते शिकतात आणि स्वतःच करायला लागतात. सेम तसं आहे सोबत होतं, फक्त जे AI आहे त्याच्यासोबत फक्त ते जास्त वेगवान आणि गुंतागुंतीच्या पातळीवर होत असतं, एवढंच आहे. तर मित्रांनो, आपण बघूयात की नेमकं अल्गोरिदम आणि न्यूरल नेटवर्क हे दोन गोष्टी काय आहेत त्या. तर अल्गोरिदम म्हणजे काय, अगदी सोपं सांगायचं म्हटलं ना की कुठल्याही प्रॉब्लेमच्या स्टेप बाय स्टेप सॉल्व्ह करण्याच्या प्रोसेसलाच अल्गोरिदम म्हटलं गेलं आहे. जसं की बघा, आपल्याला एक डिश बनवायची असते, एक डिशची एक मेन्यू असते, एक प्रोसेस असते की अशा अशा डिश बनवायची आणि ती नंतर ती डिश बनून जाते जर तुम्ही ती फॉलो केलेत. सेम तसंच. आणि आपलं जर चालतं बोलतं उदाहरण घ्यायचं असेल ना तर एक मस्त उदाहरण अल्गोरिदमचं, ते म्हणजे गुगल मॅप्स. नाही का, तुम्हाला कुठलं जायचं असेल, कुठं लोकेशन टाकलं की ते येऊन जातं मॅप्स, लेफ्ट राईट वळा सगळं. तर तिथं कशामुळे हे पॉसिबल होतं, तर अल्गोरिदम्समुळं तिथं यूज केले जातात. इनफॅक्ट तुम्ही ज्या डिव्हाइसमधनं हे व्हिडिओ बघता तिकडेही भरपूर कॉम्प्लेक्स अल्गोरिदम यूज केले गेलेले आहे.
आणि मित्रांनो, दुसरं म्हणजे neural networks. तर बाबा हे काय आता, <laughs> तर हे काय नाही तर artificial intelligence म्हणजेच ए आयचीच एक मेथड आहे ज्याच्यामध्ये कम्प्युटर्सला शिकवलं जातं की डेटा कसा प्रोसेस करायचा. आणि मजेदार गोष्ट म्हणजे काय की ही आपल्या ह्युमन ब्रेनपासून इन्स्पायर्ड झाली की डेटा कसा प्रोसेस करायचा हे इथून इन्स्पायर्ड झालं. तर खूप म्हणजे मस्त गोष्ट आहे. तर आपण नेक्स्ट पाहूयात की आपलं ए आय आपल्या अनेक क्षेत्रात कसा आपल्यावर इफेक्ट पडतोय. आता पहिलं बघायचं म्हणलं तर हेल्थकेअर इंडस्ट्रीचं बघूयात. आता हेल्थकेअरमध्ये तर डॉक्टरांना स्कॅन विश्लेषण करण्यास मदत करतो ए आय. त्यानंतर वैयक्तिक उपचार सुचवण्यासुद्धा ए I use केला जात आहे. आणि त्यासोबत सोबत नवीन औषधे विकसित करण्यासुद्धा आता artificial intelligence यूज करतात, यूज केला जातोय हो. आणि आता हेल्थकेअरचं आलं तर अजून भरपूर इंडस्ट्री आहे, जसं की एंटरटेनमेंट इंडस्ट्री घ्या. अरे बापरे, त्याच्यामध्ये तर आपण तर ए आयने सर्वत्र सगळीकडे ए आयच आहे. जसं की तुम्ही यूट्यूब यूज करता, यूट्यूब ओपन करता, पहिले जे शॉर्ट्स दिसतात ना तुम्हाला ते ए I design करतं. त्यानंतर तुम्ही इन्स्टाग्राम यूज करता, रील्स पाहता, तुम्हाला रील कोण सजेस्ट करतं, हे सर्व शक्य आहे ते ए I. A I ते यूज केलं जातं सोशल मीडियामध्ये. तर असंच आहे. आणि ट्रान्सपोर्टेशन इंडस्ट्रीमध्ये आता सेल्फ ड्रायव्हिंग कार्स आलेले आहेत, ड्रोन्स आलेले आहेत. तुम्ही भरपूर असे व्हिडिओज पाहत असाल ए आयचे. तर ट्रान्सपोर्टेशन इंडस्ट्रीमध्ये पण आता खूप ए आय मोठा बदल आणणार आहे. आणि एव्हरीडे लाईफ आता बघायचं तर ए आय कुठे यूज होत नाही, ए आय सगळीकडे यूज होतोय. जसं की आता पर्सनल चॅटबॉट्स आहेत, तुम्ही आता ऐकलं असेल चॅट जी पी टी, तो तर प्रत्येक प्रोफेशनचा माणूस यूज करत असेल की त्याला तुम्ही पर्सनल क्वेश्चन्स विचारा, पर्सनल लाईफ, करिअर लाईफ, तुमचं कोडिंग जवळपास आता तो करतोय, सगळ्याच गोष्टी करतोय तो. तर असा ए आय आपल्या भरपूर क्षेत्रांमध्ये असा एंटर होत चाललेला आहे. आणि आता जो पुढचा पॉईंट आहे तो खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आता ए आय जॉबवर कसा इफेक्ट करणार आहे. तर बघा मित्रांनो, एकदम आता जेवढी पण मी आता रिसर्च केले, वाचले, त्याच्यावरनं मला एवढं समजलंय की तुमची जेवढी इमोशनल इंटेलिजन्सी वाले जेवढे पण काम असतील, ज्या कामात, ज्या क्षेत्रात इमोशनल इंटेलिजन्सी हाय आहे किंवा जास्त वापरली जाते, तिथं ए आय जास्त इंटरफेस नाही करू शकणार. पण जिथं आर्टिफिशियल कामं जास्त किंवा रिपिटेटिव्ह काम आहे, ऑटोमेटेड काम आहे, तिथं शंभर टक्के ए I enter करेल असं. आता तुम्हाला काय असे मी वाचून दाखवतो, मी लिस्ट बनवली आहेत काय अशा डेझिग्नेशनची जे की ए आय त्याच्यावर इफेक्ट पाडते. तर पहिलं आहे कस्टमर सर्व्हिस रिप्रेझेंटेटिव्ह, जो की खूप शक्यता आहे पूर्णपणे रिप्लेस होईल. दुसरं आहे रिसेप रिसेप्शनिस्ट, तिसरं आहे अकाउंटंट्स, त्यानंतर सेल्स पीपल, रिसर्च ॲनालिसिसचं वर्क आहे जे की ए आयमुळं रिप्लेस होऊ शकेल. त्यानंतर वेअरहाऊस वर्क आहे, इन्शुरन्स अंडररायटिंगचे कामं आहेत, रिटेल आहेत आणि असे भरपूर काम. तर हे सगळे ज जेवढे पण मी नावं घेतले ते खूप चान्सेस आहे, हाय चान्सेस आहेत की ए आय शंभर टक्के यांना रिप्लेस करतील.
आता दुसरं पाहूयात की अशा कुठल्या डेझिग्नेशन किंवा अशा कुठले जॉब्स आहेत ज्या ज्याच्यामध्ये ए आय जास्त इंटरफेस किंवा शंभर टक्के इन्व्हॉल्व नाही होऊ शकत. तो म्हणजे आहे टीचर्सचे जॉब्स आहेत, दुसरं आहे लॉयर्स अँड जजेस, तिसरं आहे डायरेक्टर्स, मॅनेजर्स, सीईओज यासारखे डेझिग्नेशन, एच आर मॅनेजर, त्यानंतर psychologist and psychiatrist, surgeons, computer system analyst, artist, writers etcetera. तर असे भरपूर यासारखे जॉब्स आहेत. तुम्ही अजूनही रिसर्च केले तर तुम्हाला कळतील. आणि तुम्ही ए आयबद्दल अजून असे रिसर्च कंटिन्यू ठेवा, कुठले जॉब जातील, कुठले जॉब राहतील आणि तुम्ही आता ज्याही प्रोफेशनमध्ये त्या प्रोफेशनमध्ये ए आय कितपत आला आहे किंवा कुठ कुठपर्यंत ते काम ए आय करू शकतो हे समजून घ्या आणि ए आयला तुम्ही शिका, कारण की ज्यामुळं तुमचा जॉब सेफ राहील. तर एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये artificial intelligence in Marathi ह्या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं होतं मला. Thank you, धन्यवाद.